धनगर समाजाचा चौंडी येथे मेळावा आणि कार्यक्रम आयोजित आहे आणि या कार्यक्रमामध्ये मनोज जरांगे पाटील बोलतायत आणि त्यांनी आता जे अल्टिमेटम दिलेलं आहे ते अल्टिमेटम संपलेलं आहे. आता पुढची घोषणा काय हे बघूयात मनोज जरांगे पाटील यांच्याकडून.
तुमचं ऐकल्यावर तुम्हाला तीन आरक्षण आहेत ऐकल्यावर तर मला काही सुचनाच हो. तुम्हाला तीन आरक्षण येतं आणि तुम्हाला आरक्षणच नाही म्हणल्यावर तर आमचा तर लय लांबलचक पट्टा आहे. मग इथं आल्यावर नवीनच ऐकायला मिळाले. पण मी सोडणार नाही. किती लांब गेली का लाईट माझ्या टायमाला हाय, किती लांब पट्टा असू द्या, छाताडावर बसणार पण आरक्षणच घेणार, सोडणार नाही. तुमचे पंच्याहत्तर वर्षे का वायाला गेले मला काय दादा हो हे माहीत नाही, पण तुम्ही जर सर्वसामान्य घरातल्या धनगर बांधवांनी जर मनात घेतलं, तुमच्या पदरात आरक्षण पडलंच म्हणून समजायचं. तुम्ही घोषणा द्यायला बी तुम्ही काय तोंड माझ्या अडचण आहे का तुम्हाला? महिना का देऊ पण आईल्या मातेचं तरी मोठ्याने आवाज काढा ना तुम्ही. दोन तीन टाळ्या वाजे इकडे कोपऱ्यात, दोन तीन वाजे तिकडे गळाले का? असा खडबडून जागा झाला पाहिजे सरकार, मोठ्याने म्हणा. आईल्या देवींचा येळकोट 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 येळकोट.
विजय असो. जय मल्हार, जय मल्हार,
मागच्याला काय आरक्षण आहे काय? हो द्या एकदा पुन्हा मोठे नावात.
जय
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार, विजय असो.
धनगर एकजुटीचा. आता पेटले हो तुम्ही
हम तुम्हारे साथ है.
माय बापा हो. मी प्रामाणिकपणे सांगतो, मी भाषण मला करता येत नाही, पण मी जे समाजातल्या मनातलं आहे ते बोलतो. सर्वसामान्य धनगर बांधव जर घराघरातला उठला तर आरक्षण मिळायला वेळ लागणार नाही. मी सहज बोललो होतो, कारण आम्हाला दिले चाळीस दिवस, तुम्हाला दिले पन्नास दिवस. मी सहज म्हणलो ही काय शाळा असेल नेमकी. आपण डोकं लावायला लय पक्का आहे, दिसायला बारीक आहे, आपण लय पक्के डोकं लावायला. ते मला ते येडपटच समजत होते आधी. मी बारीक दिसतो ना असं कसला का गारी गारी ऐकणार असल्यावर.
आणि ते त्यांचं काही चूक नाही, मला किती बाऱ्या मोजा तुम्ही, पस्तीसच किलो भरवतो. अरे ते म्हणले ते मुंबईतच ठरी देत तिकडंच, याला आत्ता बिंगून टाकू मला. पण इथं आल्यावर कळालं ही नमुना लय भारी आहे, कारण मी जातवान शेतकऱ्याचं पोरग आहे. तुमचं ऐकण्यासाठी आंदोलन नाही उभा केलं, जातीला न्याय देण्यासाठी केलंय. भाऊ तुमच्या पायाला हात लावून खरोखर सांगतो, आपल्या लेकरा बाळांना जर न्याय द्यायचा असला ना तर सर्वसामान्य धनगर बांधवालाच उठावं लागत, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. आपल्या आईबाप डोंगरात, दरीत, पाण्यात, पावसात मेंढरं चारतात. स्वप्न एकच, माझ्या वाट्याला कष्ट आलं ते माझ्या लेकराच्या वाट्याला नाही आलं पाहिजे म्हणून त्याला शिकायचं. पण दोघाचाही स्वप्न पूर्ण होत नाही, ना आईचं ना बापाचं ना मुलाचं. या आरक्षणापायी ते भंग होतं आणि तुम्ही रात्रंदिवस कमवलेला पैसा वायाला जातो. आमच्या मराठा समाजानंही रातपाट करायची, ऊस तोडायचा, रात्री अपरात्री शेतात पाणी द्यायला जायचं आणि मुलं शिकवायचे. स्वप्न एकच, आमच्या वाट्याला कष्ट आलं ते लेकराच्या वाट्याला नाही आलं पाहिजे म्हणून आरक्षण पाहिजे. म्हणजे आपल्या दोघाचं दुखणं एकच. ते सरकार आलं ते म्हणतंय पळड्याला म्हणतंय मी निवडून आलो की लगेच देतो. ते पळड्याला निवडून आलं ते पळड्याला दुसरं लगेच म्हणतंय मी चारच दिवसात देतो, फक्त मपलं येऊन दे. अरे तुमची सत्ता येते का वा, आम्हाला घुमेता किती दिवस? ही जागरूकता आपल्यात निर्माण होणं लय गरजेचं आहे. नुसते भाषणं ठोकून उपयोग नाही, घोषणा देऊन उपयोग नाही, नुसतं पळून सुद्धा उपयोग नाही. घराघरातल्या मराठा बांधवांना जसं आरक्षण समजवण्यासाठी मराठा समाजाने कंबर कसली, आम्हीही कंबर कसली, तसं तुम्हाला धनगराच्या शेवटच्या माणसापर्यंत आरक्षण अगोदर सांगायला लागन. जर एकदा धनगराची लाट ओसाळली तर या देशात शक्तीच नाही की त्यांना कोणी रोखू शकत. पण ती कसरत तुम्हाला करावी लागणार आहे, त्याशिवाय समाजाला नाही न्याय मिळणार. आता आमचा आज शेवटचा दिवस आहे, संध्याकाळ पोत आहे अशा झाले जागे झेल झाले जागे पळत येत इमानं घेऊन सध्या ते त्यांना इमान येत, नुसते बसूस तर उठूस तरच आपल्यापाशी येते ते. आमच्या तर उपोषण सोडायच्या टायमाला आम्हाला नुसतं कळालं मुंबईतून निघाले, आम्हाला व्यासपीठावर टेकूस तर आमच्या आधी टेकले.
इतके गडबडीने आले, त्यांनी इतके डाव टाकले, पण आपण पुरे डाव उधळले त्यांचे. कारण मला ना पुढचे दोन तीन कार्यक्रम येत नाही, तुम्हाला सगळं सांगितलं असतं काय काय केलं ते. मी निवांतच पाहिजे होतो तुमच्यात, कारण लहान्या भावाला वेळ द्यावा लागेल म्हणले म्हणून अकरापासून दिला भाऊ, आणखी किती देऊ. आणि मी मानतच नाही लहान भाऊ मोठा भाऊ, आपण एका रक्तामासाचे लोक आहेत यार, माणुसकी जिवंत आहे आपली. आपण माणूस आहेत, तुमचा व्यवसाय शेती, आमचा व्यवसाय शेती. मी एक मागं प्रश्न विचारला होता बा, विदर्भातल्या मराठ्याला आरक्षण कमवून दिलं, ते म्हणले त्यांचा व्यवसाय शेती आहे. आणि म्हणलं मग आमच्याकडे काय समुद्र का, आम्ही का वाटका आणतो का इकडं? माळे बांधवांचा व्यवसाय काय? शेती. आणि मग आमचा काय? शेती. धनगर बांधवांचा व्यवसाय काय? शेती. आणि तुम्ही घटनेत असून तुम्हाला आरक्षणच कसं नाही? मला बी प्रश्न पडावा आज. अरे तुम्हाला काहीतरी डोका लावा लागेल बरं का सामान्य धनगर बांधवाला. तुम्ही काय गप्प बसू नका, नाही ते असेच घुमी दे ना. तुम्हाला जर तुमच्या लेकरा बाळाचं चांगलं करायचं असलं ना, आता तुम्हालाच पेटून उठायला लागणार आहे, बाकीच्याच काय खरं नाही आता. कारण तुम्ही एस टीमध्ये आणि घटनेने तुम्हाला जर छत्तीस नंबरला धनगड नसता धनगर म्हणून येत, मग तर लय दणक्यात आरक्षण मिळायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही घर ना घर जागा करा, मी शब्द देतो, आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी, पण तुम्ही घर ना घर जागा करा. नेते ते म्हणले तसं एक करूच नका, पण करायचे असले तर सगळेच करा. एखादं सोडत ते परत टंगडी टंगडी गोडळी ते आमच्यात तसले लई आहेत, आम्ही जवळच येऊन देत नाही, ते लांब तुटक बसत येत तिकडं. कारण सामान्य मराठी दांडक्या हातात घेतले दादा, आणि आम्ही एक झालेले बघून ते काही बोलतच नाही सध्या. दोन चार जण उठिले ते नाही, सरकारच उठित आहे त्यांना, त्यांना बोलायची इच्छा नाही, पण आता बोलत आहे चोवीसला काही पाहिजे असेल त्यांना. राजकारण डोक्यात ठेवून जर तुम्ही काही केलं तुम्हाला आरक्षणच मिळणार नाही. मी तुमचा मुलगा म्हणून खात्रीपूर्वक सांगतो, राजकारण डोक्यात ठेवून जर केलं तर मिळणारच नाही. मला माझ्या समाजाशी गद्दारी करायला चान्स होता, माझ्याजवळ अख्खं मंत्रिमंडळ बसून होतं सतरा दिवस. मला माझ्या समाजाशी दगाफटका जर करायचा असता तर मी करू शकलो असतो, पण मीच माझ्या जातीशी प्रामाणिक आहे. मला माझ्या समाजाच्या पोरांच्या वेदना माहिती आहेत. आम्ही त्या वेदनेसाठी लढायचं ठरलो, कारण जातीशी गद्दारी करणारी अवलाद माझी नाही आणि मी करणार सुद्धा नाही. तुम्ही घराघरातून सगळे एक या. धनगर बांधवांना कसं आरक्षण मिळत नाही ते आपण दोघ जण मिळून बघू, त्याची काळजीच तुम्ही करू नका.
आता उद्यापासून आम्ही बी त्यांच्या मागं लागलो होतो. आता ते आत्ताच म्हणतात बोल बोलायचं का, म्हणलं बोलायचं फिलायचं काही नाही, तुमचं काम तुम्ही बघा, आमचं काम आम्ही बघतो. मग दीड महिना केलं काय, ते म्हणले उलशी का अभ्यास करायचा राहिला, वाचिता कवर. त्यांच्यातले आत्ता कोणतरी म्हणले वाचित कवर वाचित आणि काय वाचित तुला काय कळत त्यातलं. ती समिती आमची नेमली, ती अशी नमुनेबाज निघाली, ती नुसती हैदराबादला जाती, तिथून माघारी मुंबईला येती, संभाजीनगरला येती, परत हैदराबादला जाती. तिला आई माने काय करती तिची तिलाच माहीत. आणि तिकडं जाते म्हणते काही सापडत नाही, मग काय आली गेली ती. आणि आता म्हणले उलशी वाचायचं कवर वाची तू, चाळीस वर्ष झाले तुम्ही वाचितातच, अभ्यास कदारले. आणि त्यांना आपलीच भाषा कळते. तुम्हाला खरं सांगतो आम्ही सामान्य धनगर बांधवांची, सामान्य मराठी बांधवांची भाषा त्यांना कळन, म्हणून सामान्य एक या ते वाचून ते गोंधळात जायचं नको. लय अभ्यासक बी कदारले तर अभ्यासक म्हातारे झाले तर आता वाचू वाचू आमचे तर पुरे टेकलेत बुवा. मग ते शेवटी पर्यायचा आता एक आहे. बरं त्यांना पर्याय बी समजून सांगितलं तरी कळत नाही. दर चार दिवसाला सरकार म्हणतंय आम्हाला पर्याय सांगा, मग तुम्ही काय करता? आम्ही तुम्हाला पर्याय सांगायचा आणि तुम्ही काय करता? त्यापेक्षा उद्यापासून आम्ही शांततेचं युद्ध पुकारलंय. त्यांनी आम्ही सभा एकशे सत्तर एकरमध्ये ठेवले, त्यावेळेस नावं ठेवले होते. ते म्हणले येडं पोरगं आहे, इथं पाच एकर भरत नाही, याचं एकशे सत्तर कवा भरणार. जेव्हा वीस किलोमीटरवर ट्रॉफिक गेली, अरे बापरे म्हणले हे तर लय जाग्यामुळे उठलाय आता. तसंच त्यांना शांततेच्या युद्धाचा शब्द सांगितलाय. पहिला शब्द सांगितला तुम्हाला पेलणार नाही, दुसरा सांगितला झेपणार नाही. दोन्ही शब्द त्यांना सांगून ठेवले. आणि त्यांनी जर ह्या थोड्याच दिवसात नाही केलं तर सुट्टी नाही. तुमच्या कोणाच तरी बांधवाच्या तोंडातून मी एक शब्द ऐकलाय, निवडणुकीच्या आधी आरक्षण मिळालं पाहिजे ह्या तयारीने राहा. अजिबात ती तयारी करू नका, हे पन्नाची तयारी करा तुमची. निवडणूक आणि फेवडणुका व्हायची आणि आपलं व्हायचा कार्यक्रम. हे तुम्हाला पन्नास दिवस दिलेत ना, त्याच्यातच घराघरात जा, उद्या सकाळपासून कामाला लागा. आज शपथ घ्या विजयादशमीची, दसऱ्याची. आणि एवढेच एवढे जर घराघरात काम करायला लागले ना, फक्त जात म्हणून ना, राजकारण म्हणून नाही. तुम्ही आणता नाही ते कांदा आणि बटाटून ते चिन्ह आणता, चिन्ह फिन्ह आणू नका. तुम्ही जर धनगर बांधव म्हणून आत्ता कामाला लागले ना, तुम्ही इथं बसलात ना, एवढ्याचे आठच दिवसात दहा लाख धनगर एका ताकदीने एका जागेवर उभा राहते. फक्त आरक्षण विषय सोडून दुसरं बोलायचंच नाही.
मी स्वतःला तुम्ही जरी उपमा दिली किंवा तुम्ही माझा खूप सगळ्यांनी रिस्पेक्ट केला, मी त्याचा आदर करतो, कारण आमच्या बांधवाने आमच्या कौतुकाची थाप पाठीवर टाकणं म्हणजे आम्हाला बळ मिळत असतं. मी हे लेकरू आहे, पण मी कधीच माझं नेतृत्व आहे असं समाजाला म्हणलो नाही. समाज ज्या समाजाला मी मायबाप मानला ना त्यांचं नेतृत्व स्वीकारायला तयार नाही. मी जमिनीवर बी बसतो आणि कुठं बसवतो. मी माझ्या आईबापाला सुद्धा व्यासपीठावर बसू दिलं, माझ्या आईबापाला सुद्धा. माझं कुटुंब ज्यावेळेस व्यासपीठावर बसलं त्यावेळेस समाज म्हणूच शकत नव्हता खाली उतरा. मी सांगितलं आज इथं तुम्ही जात म्हणून यायचं, बापाने मुलगा म्हणून यायचं नाही, बायकोने नवरा म्हणून यायचं नाही, मुलांनी बाप म्हणून इथं यायचं नाही, व्यासपीठाच्या खाली व्हायचं. माझे जात उन्हात बसली, तुम्ही सुद्धा उन्हात बसायचं. मी घरी आल्यावर तुमचा, इथं येतोपर्यंत समाजाचा. तुम्हाला ह्या भूमिकेत जर तुम्ही आलात आरक्षण मिळवायला वेळ लागणार नाही अजिबात. पंच्याहत्तर वर्षे गेले ना तुमचे, इतक्या लवकर आरक्षण देते की तुम्ही त्याची गिनती सुद्धा करू शकत नाही. पण याच्यात मात्र सामान्य लोकांना उठवा करायला लागेल, उठाव करायला लागेल. कारण आपल्या आता शेत्या बी पिकानात आपल्याला जनावरं चारायला बी जागा नाही राहिली, कुणी आता एकमेकाकडे येऊही देत नाही आणि नोकऱ्याला तिसरेच लागले आणि राज्य चालवायला पैसे आपले, आपले दोघांचीच मोठी जाते या राज्यात. राज्य चालवायला पैसे आपले, कर आपला घ्यायचा आणि फुकट संडास वाटेव, घर वाटेव. आमचं त्याला विरोध नाही वाटायला, आमचा वाटा का देत नाही तिथं आमचा विरोध आहे. तुम्ही त्यांना काहीही द्या त्याबद्दल आमचं काहीच मत नाही, आत्ता पोत नव्हतो तो पुढे राहणार नाही. पण आमचे जे लेकरं मरायला लागलेत यांचा वाटा का देत नाही, इथं आपलं भांडण. तुम्ही तुमचं घ्या, आमचं आम्हाला द्या, धनगर बांधवांचं धनगर बांधवांना द्या. आपलेच लोक आपल्यालाच विरोध करायला लागले, आपले माणसं जगतील कशी? त्यामुळं मी आज एक महत्त्वाचा तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला एक सल्ला म्हणून म्हणतो, थोडक्यात सल्ला म्हणूयात त्याला, आणि सल्ल्यासह विनंती सुद्धा आहे. उद्या सकाळपासून जर तुम्ही कामाला लागले आणि टार्गेट फक्त धनगर आरक्षण ठेवलं तर तुमच्या पन्नास दिवसात सरकारचं डोकं परत ठेप्यावर येईल. पण तुम्ही जर वेळ घातला, आता तुम्हाला संधी आली, ह्या संधीचं आता तुम्ही सगळ्या धनगर बांधवांनी सोनं केलं पाहिजे. तुम्हीच लिहून दिलंय, तुम्हीच वेळ घेतलाय, आता सुट्टी नाही असं म्हणून जर तुम्ही कामाला लागले, वाट बघू नका पन्नास दिवस उगण्याची. आमच्यावरून तरी शाने व्हा. आता आम्हाला चाळीस दिले आणि लग्न लोटीत लोटीत ठेपेल तिने. आजच शाने व्हा. आता तुम्हाला सल्ला देऊन चाललोय, तुमचे पन्नास असेच होते का काय की असं डोक्यात धरा तुम्ही. आता लगेच कामाला लागा उद्यापासून. यांना जिरीसच आणायचं.
यांना सुट्टीच द्यायची नाही आता. हे आपले नाहीत ना, आपण बी त्यांचे नाही. आपण तर काल सरळ सांगितलं, आम्ही तुम्हाला आमचं म्हणून मोठं केलंय, आम्ही कधी जात बघितली नाही. पण तुम्ही जर आरक्षण न देता आम्हाला आपलं मानणार नसाल तर तुम्ही आमच्या गावात यायचंच नाही. आम्ही तो दारात येत नाहीत, तो आमच्या दारात यायचं नाही. चल हिंड तिकडं कुंकड हिंडत तुला. आमच्या एका क्लिपमध्ये तर आम्ही प्रत्येक वेळेस उल्लेख करतो, हिंगोलीचं एक वडर समाजाचा बांधव आहे, तो म्हणतो मराठा आरक्षणाला माझा पाठिंबा आहे. भाषा बी अशी डेंजर आहे माझ्यासारखीच. माझी भाषा कळत येईन तुम्हाला? हा, मग मराठवाड्याची भाषा आहे, त्या अधिकाऱ्याला कळतच नाही. ते म्हणतात हे मंत्र्याला जर कळालं नाही ना, ते म्हणतात याचा अर्थ काय होतो. त्याला नाही कळत, त्या अधिकाऱ्याला विचारतं याचा अर्थ काय होतो. अधिकाऱ्याला नाही कळलं ते मला फोन लावतो, याचा अर्थ काय होतो. म्हणलं मला नाही माहीत, जाऊन तिकडं. त्या वडर समाजा बांधवांनी सांगितलंय मराठा समाजाला पाठिंबा, गावात तर येऊनच देणार नाही, पण तू फक्त फाट्यावरच येऊन दाखव आमच्या. ही चीड आहे, ही चीड आहे, ही वेदना आहे लेकरांची, आमच्या मराठा बांधवांच्या, धनगर बांधवांची लेकरांची चीड आहे, ही वेदना आहे. ही प्रचंड खूप वर्षापासूनची खतखत आहे, ती आता बाहेर पडली. मी तुम्हाला जाता जाता हात जोडून विनंती करतो भाऊ, आपल्या स्वतःच्या लेकराला जर न्याय द्यायचा असला तर तुम्हाला स्वतः उठाव करावा लागणार आहे, त्याशिवाय न्याय नाही. आम्ही तुमच्या सोबत आहेत, फक्त घराघरातून धनगर बांधव उठा, न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही आज तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
पासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. मराठा समाजासाठी उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला अल्टिमेटम दिलेला होता, तो अल्टिमेटम आज संपलेला आहे. अजूनही सरकारकडून कोणतीच घोषणा झालेली नाहीये. आजचा शेवटचा दिवस होता, तो संपलेला आहे. आज आरक्षण जाहीर केलेलं नाहीये आणि पुन्हा एकदा आपण आंदोलन करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी ठाम करून टाकलेलं आहे. आज आणि उद्यापर्यंत मुख्यमंत्री आरक्षण जाहीर करतील असं त्यांना वाटत होतं. एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पाळलेला नाहीये. उद्या कोणतीही घोषणा झालेली नाहीये तर पंचवीस ऑक्टोबर पासून पुन्हा आमरण उपोषण सुरू होणार. नेत्यांनी आमच्या गावात आता यायचं नाही, आम्ही तुमच्याकडे येत नाही, तुम्ही आमच्याकडे यायचं नाही. गावागावात शहरात जनजागृती होणार, हे सर्व आंदोलन शांततेत होणार, पण त्यांना पेलणार नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत. मराठा समाजाने नेत्यांना आतापर्यंत आपलं समजलेलं होतं. आता तुम्ही आरक्षण घेऊन मग तुम्हाला आम्ही आता गावात येऊ देणार नाही, जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत नेत्यांना गावात बंदी असणार आहे. आम्ही तुम्हाला आरक्षण मागितले, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर मंडळी, एक कोटी चाळीस लाख कागदपत्रांची तपासणी करण्यात आलेली आहे. मराठ्यांना कुणबी आरक्षण देण्यासाठी नेमण्यात आलेल्या समितीचं कामकाजही संपलेलं आहे. अवघ्या महिनाभरात कोट्यवधी कागदपत्रातील नोंदी तपासणं समितीला अशक्य झालेलं आहे. मोडी आणि उर्दू लिपीत एक कोटी चाळीस लाख कागदपत्र तपासण्यात आली आणि आणखी मोठ्या प्रमाणावर कागदपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. यासाठी कमिटीने सव्वीस ऑक्टोबर पासून तीन दिवसांच्या मराठवाडा दौरा हा आयोजित केलेला होता. मराठा आरक्षणासाठी निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती काम करतेय. समितीचा आणखी अभ्यास करायचा असल्यास पुढच्या दोन महिन्याची मुदत वाढ मिळावी असं समितीकडनं सांगण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील आता धनगर आरक्षणाला देखील पाठिंबा देण्यासाठी पोहोचलेले आहेत. आपल्या दोघांचं घराघरात मराठा आरक्षण समजवण्यासाठी कंबर कसतोय असं ते म्हणाले. तुम्हाला धनगराच्या शेवटच्या माणसांपर्यंत आरक्षण सांगावं लागेल असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना धनगर समाजानेही आरक्षणाचा मुद्दा उचलून धरलेला आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटलांनी सरकारला दिलेल्या अल्टिमेटमचा आज शेवटचा दिवस होता. तो अल्टिमेटमचा दिवस आज आता संपलेला आहे. शेवटच्या दिवशी धनगर समाजालाही पेटून उठण्याचं आव्हान आता मनोज जरांगे पाटील यांनी चौंडी या ठिकाणी जाऊन केलेलं आहे. धनगर आरक्षणासाठी लागणारी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन देखील मनोज जरांगे पाटील यांनी चौंडी येथे आयोजित केलेल्या धनगर मेळाव्यात आणि त्या कार्यक्रमात बोलताना दिलेलं आहे. मनोज जरांगे पाटील म्हटले आहेत की डोंगरात, दरीत, पाण्यात, पावसात तुम्ही मेंढरं चारता, तुमचं स्वप्न एकच आहे की माझ्या वाट्याला कष्ट आलेलं आहे ते माझ्या लेकरांच्या वाट्याला येऊ नयेत, पण कुणाचंही स्वप्न पूर्ण होत नाहीये. आरक्षणाच्या पायी स्वप्न भंग होतात, रात्रंदिवस कमवलेला पैसा वाया जातोय. आमचा मराठा समाजही ऊस तोडायचा, रात्री अपरात्री शेतात पाणी द्यायला जायचा. स्वप्न एकच आहे, आमच्या वाट्याला जे कष्ट आलेत ते आमच्या लेकरांच्या वाट्याला येऊ नयेत, म्हणून आरक्षण पाहिजे. म्हणजे आपल्या दोघांचंही, मराठ्यांचं आणि धनगरांचं दुखणं एकच आहे. आणि आता पडलेलं सरकार म्हणजेच विरोधक, मी निवडून आलो की लगेच आरक्षण देतो, मग पडलेले निवडून आले की दुसरे पडलेले म्हणतात चारच दिवसात आरक्षण देतो. आता फक्त मोगलाई येऊ द्यायची आहे का? अरे तुमची सत्ता किती वेळा आली आहे, आम्हाला किती दिवस फिरवणार आहात? असा जागरूकता आपल्यात येणं महत्वाचं आहे.
आणि नुसते भाषणं ठोकून उपयोग नाही, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. मराठा आरक्षण समजवण्यासाठी आम्ही कंबर कसली आहे, तसं तुम्हालाही धनगरांच्या शेवटच्या माणसापर्यंत आरक्षण समजून सांगावं लागेल. जर एकदा धनगरांची लाट उसळली तर या देशातील कोणतीच शक्ती आरक्षण देण्यापासून वाचवू शकणार नाही, पण ती कसरत तुम्हाला करावीच लागणार, त्याशिवाय समाजाला न्याय मिळणार नाही, असा सल्ला देखील मनोज जरांगे पाटील यांनी धनगर समाजाला दिलेला आहे. आज आमचा शेवटचा दिवस आहे. सध्या ते विमान घेऊन पळतात, त्यांच्याकडे विमाने आहेत, नुसतं उठ बसेपर्यंत आपल्यापर्यंत येतात ते. आम्ही उपोषण सोडण्यावेळी आम्हाला कळालं की ते येत आहे, आम्ही व्यासपीठावर टेकण्याआधीच ते विमानाने टेकले आणि इतक्या गडबडीनं आले की त्यांनी डाव टाकले, ते सगळे आम्ही उधळले. तसे तुमच्यावर देखील डाव टाकण्यात येतील, तुम्ही ते डाव उधळून टाका, असं ते पुढे म्हणाले. आमचा व्यवसाय शेती, आमचा व्यवसाय शेती आहे. विदर्भातील माणसाला आरक्षण का दिलं असा प्रश्न मी विचारला होता, तेव्हा ते म्हणाले की त्यांचा व्यवसाय शेती आहे. मग मी म्हटलं आमच्याकडे का समुद्र आहे का, आम्ही मासेमारी करतोय का? माळी बांधवांचा व्यवसाय काय, शेतीच आहे ना, मग आमचा व्यवसाय पण शेतीच आहे. धनगर बांधवांचा व्यवसाय शेती आहे. तुम्ही धनगर समाज घटनेत असून तुम्हाला आरक्षण कसं नाही? सामान्य धनगर बांधवांना डोकं लावावं लागेल, तुम्ही गप्प बसू नका. तुम्हाला तुमच्या लेकरा बाळांचं चांगलं व्हावंसं वाटत असेल तर पेटून उठावंच लागेल. तुम्ही एस टी आहात, घटनेत तुम्हाला आरक्षण द्यायला पाहिजेच पाहिजे. तुम्ही घर ना घर जाग करा, मी शब्द देतो, ताकदीनं उभे राहा आणि आपलं आरक्षण मिळवा, असा विश्वासही त्यांनी धनगर समाजामध्ये आज चौंडी या ठिकाणच्या कार्यक्रमामध्ये निर्माण केलेला आहे.